सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. घराच्या उंबरठ्या बाबतीत या दोन गोष्टी घराच्या गृहलक्ष्मीने अवश्य कराव्या. घरात सुख संपत्ती वाढते आणि अखंड लक्ष्मी नांदत असते. आपण सर्वच महिला आपल्या घराच्या उंबरठ्याची नित्य नियमाने पूजा करत असतो आणि करायलाच पाहिजे. उंबरठ्याबाहेर दाराशी रांगोळी काढणे, दिवा अगरबत्ती करणे, उंबरठ्यावर कापूर जाळणे या गोष्टी करणे खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. पण या सर्व गोष्टी करताना काही गोष्टींची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपण रोज उंबरठ्यावर कापूर जाळत असाल तर कापूर जाळण्यासाठी उंबरठ्यावर मातीचेच भांडं घ्यायचे आहे. तुम्ही मातीची मोठी पंती घ्या किंवा छोटी घ्या, पण उंबरठ्यावर कापूर जाळण्यासाठी मातीचंच भांडं घ्यायचं आहे तुम्हाला. यामुळे काय होतं, उंबरठा जळत नाही आणि काळे डाग उंबरठ्यावर कधीच पडत नाही. आणि मातीत कापूर जाळल्याने आपल्या घराच्या उंबरठ्याचे पावित्र्य शंभर टक्के वाढत असते. म्हणून आपल्याला उंबरठ्यावर कापूर जाळायचा असेल तर आजच आपल्याला मातीचं भांडं वापरायचं आहे. तुम्ही धातूचं भांडं वापरत असाल तर त्याऐवजी मातीचं भांडं वापरून बघा, शंभर टक्के प्रभावी ठरत असतं. तुम्ही धातूच्या भांड्यात सुद्धा कापूर उंबरठ्यावर जाळू शकतात, पण धा धातू कसं चटकन पटकन गरम होतं आणि उंबरठा लवकर काळा पडतो. त्याचबरोबर बऱ्याच किंवा सर्वच घरांबाहेर उंबरठ्याबाहेर दाराशी रांगोळी काढली जाते. ती रांगोळी एक ते दोन दिवसात नक्कीच काढून टाकावी, म्हणजे उचलून घ्यावी आणि त्या जागी नवीन रांगोळी काढावी. ती रांगोळी येणाऱ्या जाणाऱ्यांनी पायांनी पुसली जाते. तशी रांगोळी कधीच दाराशी जास्त वेळ राहू देऊ नका. तुमच्या दाराशी तुम्ही रोजच्या रोज रांगोळी काढतात तर त्या या गोष्टींची काळजी जरूर घ्या. रांगोळी काढल्यानंतर रांगोळीत रंग भरलेले असतोच, आपण रंग भरभरून रंग भरत असतो, सप्तरंग आपण आपल्या रांगोळीत भरतो. तरी पण महिलांनो रांगोळीवर थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं, हे सुद्धा आपल्या घरादारासाठी शुभतेचे प्रतीक आहे. उंबरठ्याबाहेर रोज तुम्ही रांगोळी काढतात तर त्यावर थोडं का होईना हळदी कुंकू व्हायचं महिलांनो, मगच तेव्हा आपली ती रांगोळी पूर्ण होत असते आणि आपल्या घरात शुभ गोष्टी घडून येत असतात. त्याचबरोबर उंबरठ्यावर रोज हळदीचं लेपन करणे सर्वच गृहलक्ष्मींना जमत नाही. मग काय करायचं, सणावाराला मंगळवार, शुक्रवार, गुरुवार तुमचे उपवास तापास असतील, व्रत वैकल्य या दिवसांना आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं गोमूत्राचं लेपन अवश्य करायचं. रोज फक्त तुम्ही उंबरठा स्वच्छ पुसून घेतला, हळदी कुंकू वाहून घेतला, नमस्कार केला तरीही चालेल. पण सणवार असतील, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार किंवा उपवास वगैरे असेल तुमचं व्रत वैकल्य, या दिवसांना तरी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर असायला हवं.
त्याबरोबर आपला जो तुमच्या कुलदेवी आईचा वार असेल, मंगळवार असेल, शुक्रवार असेल, शुक्रवारी तरी आणि मंगळवारी तरी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर महिलांनो एक उपाय सांगत आहे, घरात कितीही दुःख दारिद्र्य असू द्या किंवा लक्ष्मी टिकत नसेल तर हा एक उपाय करून तर बघा. एक शुक्रवार फक्त एक वस्तू आपल्या उंबरठ्यावर ठेवायची आहे तुम्हाला. संध्याकाळी लक्ष्मी माता इतकी प्रसन्न होईल तुमच्यावर की तुम्हीच मला सांगाल की ताई छान उपाय आहे, छान उप सेवा आहे आपल्या घरादारासाठी. तर काय करायचं आहे, शुक्रवार बघून संध्याकाळी संध्याकाळी शुक्रवारी हळद आणि दालचिनी एका वाटीत घ्यायची आहे तुम्हाला. थोडीशी चिमूटभर हळद पावडर घ्यायची आणि चिमूटभर दालचिनीची पावडर घ्यायची आहे. दालचिनीची पावडर तुम्हाला कुठंही मिळून जाईल आयुर्वेदिक दुकानात वगैरे, किंवा तुमच्याकडं असेल दालचिनी थोडीशी बारीक करून घेतली पावडर, वस्त्रगाळ पावडर घेतली तुम्ही तरीही चालेल. थोडीशी हळद पावडर, थोडीशी दालचिनी पावडर आणि त्यात तुम्हाला थोडंसं गुलाबजल टाकून घ्यायचं आहे, ओलं करून घ्यायचं आहे. जसं आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावर करतो, तुम्हाला जर संध्याकाळी शुक्रवारी तसं लेपन करता आलं तर नक्की करा, नाही करता आलं तर आपले पाच पाच बोटं असतात आपल्या उजव्या हाताचे, त्या पाच बोटांना ते हळद आणि दालचिनीची पावडर ओली केलेली लावायची आणि पाची बोटं आपल्या उंबरठ्यावर लावून दिली तुम्ही तरीही चालेल. नाहीच जमलं किमान ओलं हळद आणि दालचिनीची पावडर ओली करून एक तर आपण ठिपका ठेवू शकतो आपल्या उंबरठ्यावर. तुम्ही करून तर बघा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा आणि दालचिनी आणि हळद ओलं करून गुलाबजलच लागणार आहे यासाठी तुम्हाला, ती पावडर ओली करण्यासाठी तुम्हाला गुलाबजलच लागणार आहे. गुलाबजलात ओलं करा आणि आपल्या उंबरठ्यावर जरूर लावा आणि दिवा लावायचा आहे दाराशी. खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला. करून तर बघा महिलांनो, वाईट काहीच होणार नाही, चांगल्या शुभ गोष्टी तुमच्या घरात घडायला लागणार आहे. सात जन्मांचं दुःख दारिद्र्य दूर होणारा हा उपाय आहे, ही सेवा आहे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. दर शुक्रवारी एक शुक्रवार करून तर बघा, आपोआप तुम्ही दर शुक्रवारी ही सेवा करायला सुरुवात होईल, इतकी प्रगती व्हायला सुरुवात होईल. दिवस रात्र तुमच्या लेकराबाळांची, तुमची, पतिदेवांची, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची दिवस रात्र सोन्यासारखी प्रगती व्हायला सुरुवात होणार आहे. लक्ष्मी नारायणांना हळद खूप प्रिय आहे आणि दालचिनी माता लक्ष्मीला आपल्या घरात आपल्याकडं आकर्षित करण्याची खूप पॉवरफुल ताकद दालचिनीमध्ये आहे. आणि गुलाबजल तर सर्वांनाच माहीत आहे, गुलाबजलाने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड वास करते, वास्तव्यास राहते आणि आपला उंबरठा सोडून कधीच जात नाही. जी महिला दर शुक्रवारी ही सेवा करते ना, तिचं घर, अंगण, उंबरठा तिला सोडून लक्ष्मी माता कधीच कुठंच जात नाही. आपला उंबरठा सोडून माता लक्ष्मी बाहेर जात नाही. अखंड आपल्या घरात वास्तव्य करते आणि दिवस रात्र आपल्या लेकराबाळांची आपली प्रगती सुरू होते. जे स्वप्न तुम्ही बघितले नसतील ते सुद्धा हजार पटीने माता लक्ष्मी तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करून देणारी ही सेवा आहे, जरूर करा. अखंड लक्ष्मी वास्तव्यास राहण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी टिकून राहण्यासाठी हा उपाय दर शुक्रवारी करून तर बघा, एक शुक्रवारी करून तर बघा. आपोआप महिलांनो तुम्ही दर शुक्रवारी संध्याकाळी करायला लागाल. संध्याकाळी ही सेवा करायची आहे, असं नाही की भल्या पहाटे उठून तुम्हाला सेवा करायची. संध्याकाळी चार पाच पाच वाजेनंतर जरी केली तुम्ही सात साडेसात वाजेपर्यंत चालेल, पण दर शुक्रवारी थोडीशी हळद आणि दालचिनीची पावडर थोडीशी ओली करून घ्यायची गुलाबजलामध्ये आणि थोडीशी हळद आणि दालचिनी आपल्या उंबरठ्याला दोन्ही साईडला लावून तर बघा. हळदी कुंकू व्हा, नमस्कार करा, दाराशी दिवा लावा, बघा माता लक्ष्मी कशी धावत येते आणि तुमचं सर्व दुःख दारिद्र्य दूर करून देईल आणि अखंड तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर आपण बऱ्याच सर्वच महिला आपल्या उंबरठ्याबाहेर रोज दिवा लावतो, पण आता काही महिलांना नाही जमत, लेकरं बाळं असतात, तर रोज उंबरठ्याबाहेर दिवा लावत असाल छानच आहे, पण काही महिलांना नाही जमत. मग सणावाराला, व्रत वैकल्यांना, कुलदेवीच्या वारी उंबरठ्याबाहेर दिवा जरूर लावावा. शुभ लहरी घरातील वाढत असतात आणि नकारात्मक लहरींचा नाश होतो आणि घरातली लक्ष्मी कायम प्रसन्न राहते आणि मुलांना यशाचे, प्रगतीचे मार्ग मिळवून देत असते. म्हणून आपल्या उंबरठ्याबाहेर सणवार असतील, तुमच्या कुलदेवीचा वार असेल, तुमचा उपवास तापास असेल, व्रत वैकल्य या दिवशी तरी आणि मंगळवार शुक्रवार आपल्या मुख्य दाराशी दिवा लागलाच पाहिजे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, पण आपण आपल्या मुख्य दाराशी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी संध्याकाळी तरी मुख्य दाराशी दिवा जरूर लावा. महिलांनो, तुमचं स्वतःचं घर असेल तर मग तुमच्या घराला लाकडाचा कि उंबरठा जरूर बसवून घ्यायचा आहे. महिलांनो, घर स्वतःचं असेल तर सागाच्या लाकडाचा किंवा उंबराच्या लाकडाचा आपला कायमचा उंबरठा जरूर बसवून घ्यायचा. बाभूळच्या लाकडाचा उंबरठा कधीच बसवू नये. तुम्ही ज्या दादांकडून उंबरठा बनव बनवून घेणार ते दादा तुम्हाला लाकूड वगैरे दाखवतीलच, किंवा घरातली मोठी व्यक्ती असतील, आई असतील, सासूबाई, वडील, आजोबा वगैरे त्यांना दाखवा तो उंबरठा, त्यांना कळतं. मोठ्या घरातील व्यक्तींचा सल्ला घेऊन आपल्या घराच्या उं म्हणजे मुख्य दारावर आपला उंबरठा चांगला कायमचा भरभक्कम उंबरठा जरूर बसवून घ्या. लाकूड घेताना सागाचं घ्या किंवा उंबराचं लाकूड घेतलं तर अतिशय उत्तम. बाभूळच्या लाकडाचा उंबरठा चुकूनसुद्धा बसवू नका. त्याचबरोबर उंबरठा बसवताना दोन तोळं किंवा पाच तोळं चांदीची तार तुम्हाला मिळून जाईल ज्वेलरीच्या दुकानात, सोनाराच्या दुकानात, ते तुम्हाला देतीलच. उंबराच्या खाली उंबर उंबरठ्याच्या खाली आम्हाला हे हे टाकायचं आहे, तुम्ही सांगून द्या. किंवा तुम्ही ज्यांच्याकडून उंबरठा तयार करून घेणार त्या दादांकडं सुद्धा तुम्हाला सर्व काही म्हणजे मिळून जाईल. चांदीची तार मिळून जाईल. कुणी पंचधातूची तार टाकतात, त्याचबरोबर कुणी कुणी पंचरत्न त्या उंबरठ्याखाली टाकतात किंवा कुणी कुणी नवरत्न उंबरठ्याखाली बसवताना टाकत असतात. तुम्हाला जशा डिझाईनचा हवा असतो तसा बनवून देतात. काही ठिकाणी तर सात तीर्थक्षेत्रावरून माती आणून सुद्धा उंबरठ्याखाली टाकली जाते आणि त्यावर उंबरठा बसवला जातो. म्हणजे चांदीची तार किंवा पंचधा धातूची तार, पंचरत्न किंवा नवरत्न आणि सात तीर्थक्षेत्रावरून आणलेली मातींच्या पुड्या किंवा थोडी थोडी माती उंबरठ्याखाली टाकली जाते आणि छान अशी पूजा वगैरे करून शुभ तिथीला किंवा शुभ दिवशी तो उंबरठा आपल्या घराच्या मुख्य दारावर बसवला जातो. तुमचं स्वतःचं घर असेल तर महिलांनो, दादांनो, या गोष्टी जरूर करून घ्या. ती वास्तू नेहमी शुभ परिणाम आपल्या घरात देत असते आणि सगळं कशा गोष्टी शुभच घडवून आणत असते. वास्तुशास्त्रानुसार लाकडी उंबरठा खूप शुभ मानला जातो. वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जेला आपला मजबूत उंबरठा कायम रोखत असतो. कधीच वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. त्या घरात वास्तू नेहमी शुभ परिणाम देते आणि तिथं शुभ लहरी वास करतात, सकारात्मक लहरीच वास करतात. म्हणून भरभक्कम आपला उंबरठा जरूर बसवून घ्या महिलांनो. कुठली वाईट शक्ती घरात प्रवेश होऊच देत नाही. तो उंबरठा आपली घराची लक्ष्मण रेषा असते. कुठलीच वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. उंबरठा कायम त्या वाईट शक्तींना रोखत असतो. आता काही जण घर खरेदी करतात आणि त्या घराला आता मार्बलचा मार्बलचा उंबरठा वगैरे किंवा कडप्प्याचा उंबरठा बसवलेला असतो. जरी कडप्प्याचा उंबरठा असेल आणि तुम्हाला तो काढघाल करता येत नसेल, काहींना म्हणजे नसेल जमत लगेच एवढा खर्च वगैरे करायला, उंबरठा बसवायला तुम्हाला जमत नसेल तरी चालेल. तुमचा मार्बलचा उंबरठा असेल, कडप्प्याचा असेल तर तो संपूर्ण उंबरठा काळा अजिबात घेऊ नका. तुम्ही तुमच्या बिल्डरकडून किंवा घर ज्यांच्याकडून विकत घेत आहात, तुम्ही राहण्या राहायला जाण्याच्या आधीच त्यांच्याकडून तो उंबरठा जरी मार्बलचा असेल काही हरकत नाही. आता प्रत्येकाला नाही लगेच जमत या गोष्टी. तुम्ही हळूहळू राहायला गेल्यानंतर पण तुम्ही लाकडाचा उंबरठा बसवू शकतात. तुम्हाला जेव्हा बसवता बसवायला जमेल तेव्हा तुम्ही बसवू शकता. पण राहायला जाण्याच्या आधी तो उंबरठा जर संपूर्ण काळा असेल तर तो तरी तुम्ही बिल्डरकडून किंवा ज्यांच्याकडून घर घेत आहात त्यांच्याकडून तो उंबरठा जरूर बदलून घ्या. म्हणजे काळ्यावर थोडीशी पिवळी किंवा पांढरी छटा असेल, डिझाईन असेल तो तुम्ही उंबरठा बसवू शकता. पांढरा संगमरवरी मार्बल असेल तो कडप्पा तुम्ही उंबरठ्यावर बसवू शकता. फक्त संपूर्ण काळा उंबरठा कधीच घेऊ नका. तुम्हाला दिला असेल तर नक्की बदलून घ्या आणि मगच राहायला जायचं आहे तुम्ही.
आता तुम्ही बिल्डरकडून किंवा कोणाकडनं तरी विकत घर घेतलेलं आहे, बांधकाम चालू आहे आणि तुम्हाला जर लगेच लाकडाचा वगैरे उंबरठा जमत नाही, तुम्ही मार्बलचा वगैरेच लावून घेत आहात आणि लावलेला नसेल तर तिथंच जे लोक उंबरठा लावून देणार असतील तुम्ही आधी थोडीशी चांदीची तार आणून द्या, दोन तोळ्याची किंवा पाच तोळ्याची चांदीची किंवा पंचधातूची तार आणून द्या. पाच गोमती चक्र, पाच रत्न, हळदी कुंकू अक्षता वाहून विधिवत उंबरठ्याची पूजा करून शुभ दिवशी शुभ मुहूर्तावर उंबरठा घराच्या मुख्य दारात जरूर बसवून घ्या. जरी मार्बलचा बसवत असाल या गोष्टी जरूर करून घ्या. लाकडाचा बनवा किंवा मार्बलचा बसवत असाल या गोष्टी जरूर करून घ्या. खूप शुभ परिणाम देतात आपल्या घरादाराला. मग त्याचबरोबर सणावाराला आंब्याच्या पानांचे, झेंडूच्या फुलांचे आपण तोरण लावतो तर ते सुद्धा दोन ते तीन दिवसात नक्की उतरवून घ्या. किमान चार पाच दिवसात तरी नक्की उतरवून घ्या आणि निर्माल्यात टाका. सुकलेले तोरण दाराशी अजिबात ठेवू नका. त्याचबरोबर घराच्या मुख्य उंबरठ्यावर चांदीची माता लक्ष्मीची पावलं घरात येत आहे अशा स्वरूपात अवश्य लावावी. दोन पावलं उजव्या बाजूला, दोन पाव पावलं डाव्या बाजूला. मग तुम्ही जर उंबरठ्याखाली चांदी नसेल टाकली तरीही चालेल, कारण तुमच्या मुख्य उंबरठ्यावर चांदी आहे आणि अशाच घरात लक्ष्मी नांदते. काही महिला उंबरठ्याखाली सुद्धा चांदी टाकतात आणि वरती सुद्धा उंबरठ्यावर चांदीची पावलं चिटकवून घेतात. तुम्हाला जसं जमेल ना महिलांनो तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला शुभ परिणाम घरात नक्की दिसतील. सर्वांना चांदीची पावलं आता नसेल जमत, मग तुम्ही बाजारात जी मिळतात लाल कलरची वगैरे तुम्ही पावलं माता लक्ष्मीची नक्की चिटकवू शकतात. ज्यांचं भाड्याचं घर आहे त्यांनी सुद्धा बाजारातील माता लक्ष्मीची पावलं आणून उंबरठ्यावर नक्की चिटकवावी, नक नक्की लावावी. त्यांची पूजा रोज करायची आहे. रोज नाही जमत तुम्हाला सणावाराला, व्रत वैकल्य वैकल्यांना किंवा शुक्रवार मंगळवार या दिवशी तरी आपल्या मुख्य उंबरठ्याची महिलांनो पूजा व्हायलाच हवी. मुख्य दरवाजावर नेहमी हळदी कुंकवाने स्वस्तिक शुभ मुहूर्तावर काढायलाच हवं. घरात दैवी सकारात्मक वातावरण नेहमी राहते. दरवाजावर नेहमी सणावाराला शुभ तिथींना आंब्याची पानं लावावे. मंगल गोष्टी घरात घडायला सुरुवात होते. घराची नकारात्मकता कायमची निघून जाते. घरात जर सुख समृद्धी वाटत नसेल तर काय करायचं, एखाद्या गुरुवारी किंवा पौर्णिमेला घरात श्री सत्यनारायण महाराजांची पूजा अवश्य करून घ्या आणि दोन केळीचे खांब मुख्य दरवाजा बाहेर सुद्धा लावायचे आहे. एक इकडं लावा आणि एक तिकडं, म्हणजे दोन्ही साईडला एक एक केळीचा खांब लावायचा आहे. तुमच्या घरात जर सुख समृद्धी वाटत नसेल, नकारात्मकता वाटत असेल तर मग तुम्ही एखाद्या गुरुवारी किंवा एखादी पौर्णिमा बघून आपल्या घरात सत्यनारायणांची महापूजा जरूर करा. आणि जी आपण सत्यनारायणाची महापूजा आपण जो म्हणजे चौरंग तयार करतो त्याला सुद्धा चार केळीची खांब लावत असतो. तर मग दोन केळीची खांब जास्त आणायची आहे आणि आपल्या मुख्य उंबरठ्याबाहेर आपल्या घराच्या दोन्ही साईडला एक एक केळीचा खांब जरूर लावा. घराला वास्तूला लक्ष्मी नारायणांची कृपा प्राप्त होते, घरात सुख समृद्धी वाढते आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते, घरातली नकारात्मकता निघून जाते, आपल्यात सुद्धा पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि आपल्या घरात सुद्धा पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं, सकारात्मक वातावरण निर्माण व्हायला खूप मदत होते. म्हणून तुम्हाला जर अशा गोष्टी वाटत असतील, घरात नकारात्मकता वाटत असेल तर नक्की एखाद दिवशी चांगला बघा, ब्राह्मणांकडून मुहूर्त मुहूर्त बघून घ्या आणि एखाद्या पौर्णिमेला किंवा गुरुवारी तुम्ही स्वतः जरी सत्यनारायणाची महापूजा घरच्या घरी केली तुम्ही स्वतःसुद्धा तरीही चालेल. तुम्हाला ग गुरुजींकडून करून घ्यायची असेल पण नक्की वर्षातून एकदा तरी आपल्या घरात सत्यनारायणाची महापूजा व्हायलाच हवी. खूप शब शुभ परिणाम आपल्या घरात दिसून येत असतात. उंबरठा या शब्दातच उंबर आहे, म्हणून उंबराच्या लाकडाच्या उंबरठ्याला खूप महत्त्व आहे. महाविष्णूंनी दशा अवतार घेतले, त्यातील एक म्हणजे हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी नरसिंह अवतार घेतला. हिरण्यकश्यपूचा वध भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार घेऊन केलेला. ना घरात ना घराबाहेर, ना सकाळी ना रात्री, ना कुठले अस्त्र ना शस्त्र, अशा पद्धतीने नरसिंहांनी हिरण्यकश्यपूंना हिरण्यकश्यपूला उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घेऊन आपल्या नखांनी त्याचं पोट फाडून त्याला ठार केले. म्हणून प्रत्येक घराला उंबरठा असणं खूप महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मी प्रत्येक घरात वास करते. अशाच घरात म्हणजे ज्या घराला उंबरठा आहे त्याच घरात माता लक्ष्मी नारायण वास करत असतात आणि त्या घराचे उंबरठ्याचे वाईट शक्तींपासून संरक्षण साक्षात भगवान श्री विष्णू हरी विष्णू करत असतात. जेव्हा हिरण्यकश्यपूचा वध नरसिंहांनी भगवान विष्णूंनी केला तेव्हा भगवान विष्णू अवतार नरसिंहांनी हिरण्यकश्यपूचे पोट नखांनी बोटांनी फाडले, तेव्हा त्या नखांमध्ये हिरण्यकश्यपूचे विष लागले व त्यांना शांत करण्यासाठी आई भगवती लक्ष्मीने उंबराची फळं आणून नरसिंहांचे प्रत्येक बोट त्या फळामध्ये ठेवले किंवा ते बोट किंवा नख उंबराच्या फळा फळाला लावले. या फळामुळे नरसिंह शांत झाले, सर्व विषाचा नाश झाला. म्हणून उंबरठा घराला असणं खूप महत्त्वाचं आहे आणि उंबराचा म्हणजे उंबराच्या लाकडाचा उंबरठा तितकाच महत्त्वाचा आहे.
आपल्या घराच्या उंबरठ्याचा कायम मान ठेवायचा आहे. सर्वांनी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या घराच्या उंबरठ्याचा कायम मान ठेवायचा. घरात येताना जाताना उंबरठ्याला पाय लावून अजिबात जाऊ नये किंवा येऊ नये. उंबरठ्याला पाय अजिबात लावू नये. घरातल्या स्त्रियांनी याची नक्की काळजी घ्यायची आहे. उंबरठा काळा पडलेला असेल किंवा जळालेला असेल, मग मार्बलचा असो किंवा लाकडाचा असेल, खूप खराब झालेला असेल, तुटलेला वगैरे असेल तर लगेच बदलून घ्या महिलांनो. याची काळजी आपल्यालाच करायची आहे, बाकी आपल्या घरासाठी कोणी काळजी नाही करणार. आपण महिलांनीच आपल्या उंबरठ्याची जास्तीत जास्त काळजी घ्यायची आहे आणि आपला उंबरठा खूप खराब असेल तर नक्की बदलून घ्या आणि जो उंबरठा आहे तुमचा चांगला तर त्याची नक्की सणावाराला नक्की छान पूजा करा. घराच्या गृहलक्ष्मीने स्वतःच्या हाताने रोज सकाळी अंघोळीनंतर उंबरठ्यावर थोडं गोमूत्र आणि पाणी शिंपडावं, पुसून घ्यावा आणि हळदी कुंकू वाहून स्वतःच्या हाताने घरातल्या गृहलक्ष्मीने आपल्या उंबरठ्याची नक्की पूजा करावी.